अजून आवरलेलं नाही, आंघोळ करतोय आत्ताशी, खूप त्रास देतो.
वरती पण लावलं का?
एकशे सत्तावीस रुपयाला काय येतं, मागवून टाका ना. Hello friends, welcome back to my channel. Me Akshada Akshata Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, माझी मॉर्निंग तर झालेली आहे. गरम पाणी पिते नेहमीचंच. तर आज आम्ही जाणार आहे स्वामींच्या मठामध्ये. गुरुवार आहे म्हणून पण आणि जायची इच्छा होती म्हणून पण, दोन्ही पण. त्यासाठीच पटापट आवरायचं आहे मला. सो आज मी पुलाव फक्त करणार आहे आणि मग बाहेर जाणार आहे. सो चला, पुलावची तयारी कुठपर्यंत आली तुम्हाला दाखवते. अगोदर पाणी पिते.
तर इकडे मी फ्राईड राईससाठी भाज्या शिजवून घेतले आणि भातसुद्धा शिजवून घेतलेला, थोडासा नॉर्मल कच्चा होता. आणि इकडे कांदा भाजून घेतला एकदम लालसर वरून टाकण्यासाठी. आणि त्यानंतरने पुलावच्या तयारीला लागले. तर अगोदर आपल्याला कांदा टाकायचा आहे, त्यानंतरने त्याच्यात उभी चिरलेली मिरची, क्वांटिटी तुमच्या ह्याने टाकू शकता तुम्ही. त्यानंतरने लसणाच्या पाकळ्या भरपूर टाकायच्या आहेत, लसणाने चांगला फ्लेवर येतो. आणि त्यानंतरने तेजपत्ता पण टाकायचा, त्यामध्ये खडे मसाले टाकले तरी चालतील अजून जास्तीचे. आणि त्यानंतर इथं व्हेजिटेबल्स टाकलेत सर्व. अजून तुम्हाला याच्यात ॲड करायचे असतील तरी चालतील. मी फक्त वाटाणा, गाजर आणि फ्लावर टाकलेला आहे. याच्यात अजून वाट टोमॅटो वगैरे टाकलं तरी चालेल, बटाटा वगैरे. आणि त्यानंतर मी इकडे पुलाव मसाला टाकलेला आहे, एव्हरेस्टचाच वापरते मी. याच्यात खडा मसाला असतो त्यामुळे मी टाकला नाही. तुम्ही दुसरा वा टाकणार असेल तर मग खडा मसाला टाका त्यामध्ये. आणि त्यानंतर इकडे मी भातामध्ये रंग मी मिक्स केलेला आणि त्यानंतर वरून मग राईस टाकला मी. तर रंग ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही. आणि त्यानंतर मग आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, चांगलं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ आणि हिंग टाकलं थोडंसं तरीसुद्धा चालेल. आणि ते मग व्यवस्थित परतून घ्यायचं, घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित परतायचं चांगलं, म्हणजे भाताला चव येते. आणि त्यानंतर वरून कांदा, एवढंच.
फ्रेंड्स, माझा आवरून झालेलं आहे, पण रोहितचा अजून आवरलेलं नाही, आंघोळ करतोय आत्ताशी. खूप त्रास देतो हा, मुद्दामहून करतो असं. मला जर कुठं जायची इच्छा असेल तर मग त्याला जायचं असलं की पटकन माझ्या आधी तयार होतो आणि मग मला बडबड करतो. तर जाऊ दे ते. माझी देवपूजा वगैरे झाली, आता मी निघणार आहे. त्याचं झालं की पुलाव पण करून झालेला आहे. चला तुम्हाला दाखवते पुलावचा एंड लुक आपल्या आणि आमचे देवबाप्पा पण.
पाहू शकता आपला पुलाव झालेला आहे तयार. फ्लॅश बंद करते. फ्रेंड्स, आम्ही आता आवरलेला आहे आणि निघालेलो आहोत शंकर महाराजांच्या मठामध्ये. तर फ्रेंड्स, आम्ही पोचलेलो आहोत मठामध्ये. वरती पण लावलं का? जय शंकर.
तर आज आम्ही आलेलो शंकर महाराजांच्या मठामध्ये. तर इकडे शंकर महाराजांना सिगारेट खूप आवडायची, त्यामुळे इकडे रोहित तीच करत होता, सिगारेट जाळलेली होती. आणि त्यानंतर इकडे बघा चप्पल स्टँड वगैरे आहे, चप्पल वगैरे ठेवायची सोय आहे. आणि इकडे तुम्ही अन्नदान वगैरे सुद्धा करू शकता. परत बरेच जण इथे येऊन अन्नदान वगैरे करतातच. आणि त्यानंतरनी मंदिरात गेल्या गेल्या तुम्हाला पहिल्यांदा दत्तगुरूचं मंदिर लागतं, त्यानंतरनी हनुमानाचं आणि त्यानंतरनी मग स्वामींचं मंदिर लागतं एक छोटंसं. आणि त्यानंतर इकडे प्रसाद तर खूप भयंकर भारी असतो, मला तर तिथला प्रसाद खूप जास्त आवडला. आणि आज मी ठरवलेलं जास्त व्हिडिओ घ्यायचा नाही, कारण मला दर्शन व्यवस्थित करायचं होतं, त्यामुळे मी आतमध्ये जास्त व्हिडिओ घेतला नाही.
तर फ्रेंड्स, दर्शन वगैरे झालेले आत्ताच सध्या आमचं. मी तिकडून आल्यानंतर मी देवदर्शन घेऊन व्हिडिओज घेतला नाही. तर आत्ता संध्याकाळचे सहा वाजून गेलेत आणि मी आता घरी चालले. तर त्या अगोदर मला स्कार्फ घ्यायचं आहे, त्याच्यासाठी जाणार आहे थोडंसं. सो चला शेअर करते तुमच्याशी पण. तर फ्रेंड्स, मी स्कार्फ आणण्यासाठी तर गेले, पण आज पंचवीस तारीख आहे आणि इकडे पंचवीस तारखेला शक्यतो सर्व दुकानं बंद असतात. आणि तसंच झालं, मी गेले आणि दुकान बंद होतं, माझ्या लक्षातच नाही पंचवीस तारीख आहे ते. बंद दिसल्यानंतर मी पाहिलं तारीख तर पंचवीस तारीख होते. सो तिथून परत माघारी आले मी रिटर्न. सो आता बघू उद्या जाईन.
आणि दुसरी पण भरपूर कामे आहेत अजून. मला कपड्याच्या घड्या घालायच्या आहेत. गावाहून आल्यानंतर मी कपडे तशीच टाकलेत. सो अगोदर घड्या घालते कपड्याच्या, मग स्वयंपाक. स्वयंपाक असंही मी जेवण उशिरा बनवते रोहित यायच्या टाईमलाच, कारण मला गरमच आवडतं, मला थंड अजिबात खायला आवडत नाही, त्यामुळे मग. आणि हे मंगळसूत्र मी ऑनलाईन मागवलेलं आहे, खूप दिवस झालं, मी असं सांगितलं नाही आहे, पण खूप दिवस झालं. छान आहे ऑक्साईड कलरचा आणि त्याच्यासोबतच एक कानातले आलेलं. मला साधारण वन ट्वेंटी सेवन रुपीजला पडलेले. सो मागवू शकता तुम्ही पण, स्वस्तच आहे आणि खूप छान आहे. एक तर साखळीच साखळीच आहे, धागा वगैरे नाही आहे याच्यात. आणि हे सुद्धा खूप जास्त स्ट्रॉंग आहे, असंही नाही आहे, खूप स्ट्रॉंग आहे. कानातलं सुद्धा खूप जाड आहे, पाहू शकता तुम्ही. माझा कान खाली होतोय, लोंबकळत आहे ते, इतकं जड आहे ते. सो स्ट्रॉंग आहे. एकशे सत्तावीस रुपयाला काय येतं, मागवून टाका ना. लिंक हवी असेल तर देऊन टाकते मी.
One hour later.
तर फ्रेंड्स आत्ता काय झालं, मी खाली गेले, वेलची पावडर आणायची होती मला, विसरलेल. तर रेडीमेड पावडर मिळते ना मिळते ना वेलचीची. तर त्या लहान मुलगा होता सातव्या आठवीतला, त्याला म्हटलं वेलची पावडर दे. तर त्याला काय वाटलं व्हील पावडर, व्हील व्हील निरमा आहे ना ती पावडर. तो म्हणतोय व्हील पावडर नाही आहे, सर्फ एक्सेल देऊ का? आणि त्याचे पप्पा पाठीमागे बसलेला, आम्ही दोघं हसायला लागलो. त्याला म्हटलं पावडर नाही, वेलची पावडर. म्हणजे माझं पण चुकलं, मी विलायची म्हणायचं ठेवून वेलचीच बोलले, शक्यतो आपण वेलचीच बोलतो याला, पण त्याला वाटलं व्हील पावडर, म्हणून तो म्हणतो व्हील पावडर नाही आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
इकडे कामं भरपूर होते. इकडे अगोदर गवारीची शेंग नीट केली मी, कारण स्वयंपाक पण बनवायचा होता आणि मला कपडे पण धुवायचे होते त्यामुळे. तर इकडे पाहू शकता तुम्ही, गावाहून आल्यानंतर ने ना कपडे तसेच ठेवलेले, व्यवस्थित कपाटात ठेवलेले नव्हते, वरतीच होते, त्यामुळे म्हटलं ठेवावे. आणि धुण्यासाठी सुद्धा काढायचे होते कपडे. सो भरपूर कपड्याचा ढीग साठलेला होता. सो तो निरम्यात टाकायचा होता मला. मी कपडे भिजूच घालते शक्यतो, साबणाने वॉशच करत नाही, कारण मला निघत नाहीत कपडे त्यामुळे. तर इकडं इतका मोठा ढीग साठलेला कपड्यांचा. सो भरभर आवरत होते, कारण मला त्यानंतरनी स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर इकडे आज बघा मी जेवणात शिकरण करत होते. तर शिकरण करताना साखर आणि वेलची टाकली ना, तर अगोदर पटकन साखर विघळवून घ्यायची, म्हणजेच वितळवून घ्यायची हलवून, कारण नंतर केळी टाकल्यावर जास्त हलवायचं नाही, नाहीतर मग केळीचा भुगा होतो, म्हणजेच केळी चेंगरती त्यामुळे. आणि शिकरण करताना नेहमी दीड एक दीड तास अगोदरच केळी त्याच्यात दुधात टाकून ठेवायची, जेणेकरून केळी व्यवस्थित मुरते दुधामध्ये आणि शिकरण चांगलं लागतं, नाहीतर मग ते दूध खाल्ल्यागत वाटतं. त्यामुळे केळी चांगली भिजू घालायची, दीड दोन तास म्हटलं तरी व्यवस्थित स्वयंपाक करायच्या अगोदरच करून ठेवायचं शिकरण, मग शिकरण चांगलं चव येते त्यामुळे.
तर फ्रेंड्स, स्वयंपाक तर आवरून घेतलेला आहे मी, फक्त आता रोहित यायचंच बाकी आहे, त्याचीच वाट पाहते. सो अवस्था पाहू शकता तुम्ही, खूप गरम आहे. आणि इथला फॅन पण काढून ठेवला आहे रोहितने, स्वच्छ करायला गेला ते तसंच राहिला आहे, वरतीही करायचा, सो तसंच राहून दिला आहे आम्ही. पण भरपूर गरम होतं आहे, पाठीमागं खिडकी ओपन आहे तरीसुद्धा अजिबात वारं येत नाही आहे. सो चला जेवण दाखवते तुम्हाला. शिकरण केलेलं आहे, चपाती, गाजर आणि काकडी, खाली दूध आहे, इकडे पापड तळलेले आहेत आणि इकडे गवारी केलेली आहे. एवढंच आहे आज. तरी कारभाऱ्यांचा फोन आलेला आणि विचारत होते आज काय केलं आहे जेवायला, म्हटलं या आहे आहे हे म्हटलं चांगलंच आहे. फॅन चालू करतो बा पहिल्यांदा, भरपूर गरम होतं इकडं. स्वतः कारभार आले की आम्ही जेवणार आहे मस्तपैकी.
हा आहे माझ्या जेवणाच्या प्लेटचा फायनल लुक. सो या जेवायला आता आम्ही पण जेवतो, भूक खूप जास्त लागलेली. सो बाय, आजच्यासाठी इतकंच.